नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन मेगा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये नऊ हजार नऊशे पंच्याण्णव म्हणजे जवळपास दहा हजार जागांसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नुकतीच आपल्याला माहिती आहे की लोकसभे लोकसभेची जी निवडणूक होती ती झालेली आहे, त्यानंतर आचारसंहिता संपलेली आहे, अशा वेळी जाहिराती येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मेक शुअर तुम्ही जी प्रिपरेशन असाल ते कंटिन्यू कराल आणि या ठिकाणी तुम्ही मित्रांनो अशा जाहिरातींसाठी प्रयत्न करू शकता. यामध्ये दोन जी महत्त्वाची पदे भरली जाणार आहेत त्यामधील कार्यालय सहाय्यकचं पद आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही जवळपास पाच हजार प्लस जागांसाठी अप्लाय करू शकता. तर अधिकारी स्केल वन यासाठी सुद्धा कोणतीही पदवी असेल तर चौतीसशे जागांसाठी तुम्हाला प्लस या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. लक्षात घ्या, क्वालिफिकेशन कोणतीही पदवी किती पर्सेंटेज असाल तर एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मराठीमधून ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता आणि परीक्षा ठिकाण जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर सुद्धा दिलेले आहेत, त्यामध्ये नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम देऊ शकाल. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न यापुढे आम्ही करत राहू. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. I B P S यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये common recruitment process for recruitment of officer scale one, two and three and office assistant multipurpose in regional rural banks मध्ये ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो I B P S मार्फत घेतली जात आहे. नक्कीच एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. अर्थात ऑल इंडिया जरी ही रिक्रुटमेंट होत असली तरी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो महाराष्ट्रामध्येच तुम्ही एक्झाम देऊ शकता. प्लस एक्झामचं जे मीडियम आहे ते मराठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, त्यामुळे मराठीमधून सुद्धा तुम्हाला एक्झामची प्रिपरेशन या ठिकाणी करता येईल. त्यानंतर बघूया पहिला अगोदर मित्रांनो या ठिकाणी नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत. तर बघा, जवळपास दहा वेगवेगळी पदे भरली जाणार आहेत, ज्यामध्ये दोन महत्त्वाची पदे आहेत. दोन महत्त्वाची जी पदे आहेत ती पहिलं पद आहे ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पजचं पाच हजार पाचशे पंच्याऐंशी जागा आहेत, तर ऑफिसर स्केल वनच्या तीन हजार चारशे नव्याण्णव जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. दोन्हीच्या जर मिळून बघितला तर जवळपास सहा सात हजारच्या जवळपास जागा मित्रांनो या दोन पदांसाठी किंवा त्याच्याहून जास्त जागा या ठिकाणी मित्रांनो या दोन पदांसाठीच होत आहेत. त्यामुळे नक्कीच ही दोन पदे महत्त्वाची या भरतीमधली आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा officer scale two general banking चारशे शहाण्णव, officer scale two I T मधल्या चौऱ्याण्णव, सी एच्या साठ आणि लॉच्या तीस जागा आहेत. तर ऑफिसर स्केल टू मधले ट्रेजरी मॅनेजरच्या एकवीस, मार्केटिंग ऑफिसरच्या अकरा आणि ॲग्रिकल्चर ऑफिसरच्या सत्तर जागा भरल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त ॲग्रिकल्चर ऑफिसर स्केल तीनच्या एकशे एकोणतीस जागा सेपरेट आहेत, यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. अशा टोटल नऊ हजार नऊशे पंच्याण्णव जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. बँका ज्या आहेत ज्या वाईज यांची रिक्रुटमेंट होणार आहे त्याबाबतचा डिटेलमध्ये तुम्ही नोटिफिकेशनमध्ये आढावा घेऊ शकता. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. तर बघा, दोन पदांसाठी जे क्वालिफिकेशन लागणार आहे त्यामध्ये पहिलं जे पद आहे ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज आणि officer scale one assistant manager या दोन्ही पदांसाठी जर बघितलं तर bachelor degree in any discipline, कोणत्या विषयामध्ये बॅचलर डिग्री असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त प्रोफिशियन्सी इन लोकल लँग्वेज, ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करणार असाल त्या ठिकाणचे लोकल लँग्वेज त्यामुळे येणे आवश्यक आहे. जसे की महाराष्ट्रामध्ये मराठी लँग्वेज असणे आवश्यक आहे. आणि त्या डिझायरेबलमध्ये त्यांनी वर्किंग नॉलेज ऑफ कॉम्प्युटरचं थोडंफार नॉलेज असेल तर तुम्ही अर्ज करता येईल. यासाठी एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. Officer scale one assistant manager याच्याही भरपूर पदं आहेत, जवळपास साडेतीन हजार जागा आहेत. यासाठी bachelor degree in any discipline आणि प्रेफरन्स दिला जाईल जे कॅन्डिडेट ॲग्रिकल्चर, हॉर्टिकल्चर, फॉरेस्ट्रीमधले असतील तर. अर्थात हे कंपल्सरी नाही आहे. कोणती पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त प्रोफिशियन्सी मागितलेली आहे लोकल लँग्वेजमध्ये as describe by the R R Bs. थोडक्यात महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर मराठी लँग्वेज येता आली पाहिजे. आणि या ठिकाणी डिझायरेबलमध्ये वर्किंग नॉलेज ऑफ कॉम्प्युटर असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी सुद्धा एक्सपिरियन्सची गरज नाही. बेसिक क्वालिफिकेशन सांगायचं झालं तर कोणती पदवी असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. पुढे बघा, या ठिकाणी officer scale two general banking यासाठी bachelor degree in any discipline with fifty percent marks असणे आवश्यक आहे आणि प्रेफरन्स दिला जाईल ज्यांच्याकडे मार्केटिंग, ॲग्रिकल्चर किंवा हॉर्टिकल्चर त्या रिलेटेड डिग्री असेल तर. यासाठी मात्र दोन वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी त्यांनी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त आणखीन पदे आहेत ज्यामध्ये ऑफिसर स्केल टूच्या I टीच्या पदासाठी, सी एच्या पदासाठी, लॉ ऑफिसर पदासाठी तुम्हाला अप्लाय करता येईल. अर्थात यामध्ये टेक्निकल क्वालिफिकेशन तुमचं असणे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही बघू शकता रिस्पेक्टिव्ह ट्रेडला. या व्यतिरिक्त एक वर्षाचा एक्सपिरियन्स तिने या ठिकाणी पदांसाठी त्यांनी मागितला आहे. दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला लॉमध्ये जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आणखीन जी पदे आहेत त्यामध्ये ट्रेजरी मॅनेजर, मार्केटिंग ऑफिसर आणि ॲग्रिकल्चर ऑफिसरची सुद्धा पदे आहेत. त्यासाठी सुद्धा एक ते दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे. आणि जे पद आहे लास्टचं ऑफिसर स्केल तीन सिनियर मॅनेजरचं, यासाठी फिफ्टी पर्सेंट मार्क्स डिग्रीमध्ये तुमची असणे आवश्यक आहे डिग्री. या व्यतिरिक्त तुम्हाला मिनिमम पाच वर्ष एक्सपिरियन्स तुम्हाला असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. हे क्वालिफिकेशन तुम्ही कंप्लीट करत असाल तर ऑफिसर स्केल तीन सिनियर मॅनेजर या पदासाठी अप्लाय करू शकता. क्वालिफिकेशन मी तुम्हाला सांगितलं आहे. दोन महत्त्वाचे पदे आहेत, त्यावर तुम्हाला फोकस करायचा आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी एज लिमिट, जे पहिलं पद आहे त्यासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष एज लिमिट राहील. त्यानंतर दुसऱ्या पदासाठी बघा मित्रांनो, या ठिकाणी अगेन ग्रुप ए मधलं ऑफिसर स्केल वनचा असिस्टंट मॅनेजर अगेन अठरा ते तीस वर्ष. अर्थात मी हे ओपनसाठी एज लिमिट सांगतो, यामध्ये जे क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला एज लिमिट मिळत आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर ऑफिसर स्केल टू मॅनेजरसाठी एकवीस ते बत्तीस वर्ष, सिनियर मॅनेजरसाठी एकवीस ते चाळीस वर्ष. यामध्ये एज रिलॅक्सेशन बघा, या ठिकाणी एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅपला दहा वर्ष, अगेन एक्स सर्व्हिसमॅनला अगेन सिस्टीम जी काय सर्व्हिस असेल प्लस थ्री इयर्सचा जो काय क्रायटेरिया आहे या ठिकाणी एज रिलॅक्सेशन त्यानुसार तुम्हाला पाहायला मिळत आहे. विडोज वुमन्स असाल, डिवोर्स वुमन्स असाल किंवा person affected by nineteen eighty four riots असाल तरी तुम्हाला एज रिलॅक्सेशन या ठिकाणी लागू राहील. पुढे बघा, यासाठी एक्झाम कशा प्रकारे होईल तर एक्झाममध्ये दोन सेक्शन असणार आहेत. अर्थात दोन जी महत्त्वाची पदे आहेत त्यासाठी बघू शकता तुम्ही ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज आणि ऑफिसर स्केल वन यासाठी रिझनिंग अँड न्यूमरिकल ॲबिलिटी याबाबतचेच क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. ही पहिली एक्झाम तुमची त्या ठिकाणी होणार आहे. तर जी मेन एक्झाम असणार आहे त्यामध्ये Reasoning, computer knowledge, general awareness, English language, Hindi language आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी. अर्थात हिंदी नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी जे मीडियम असेल त्यानुसार तुमची प्रॉब्ली या ठिकाणी एक्झाम होणार आहे, ज्याबाबत अधिक माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. मात्र जे फिक्स आहेत त्यामध्ये reasoning, computer knowledge, general awareness, English language याबाबतची तयारी किंवा न्यूमेरिकल ॲबिलिटीबाबतची तयारी तुम्हाला करावी लागणार आहे. दोन्ही पदांसाठी सिमिलर सिलेबस आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या दोन्ही पदांसाठी प्रयत्न करू शकता. यामध्ये बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हर्जन ऑफ टेस्ट मीडियम कुठल्या कुठल्या असणार आहेत बघा, तर महाराष्ट्रामध्ये इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी भाषेतून तुम्ही एक्झाम देऊ शकता. त्यामुळे नक्कीच एक चांगली संधी आपल्याला ही या ठिकाणी म्हणता येईल. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटरसुद्धा भरपूर आहेत, ज्यामध्ये प्री एक्झाम सेंटर्समध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे ही एक्झाम सेंटर्स आहेत प्रीसाठी. मेनसाठी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर आणि पुणे ही एक्झाम सेंटर्स त्यांनी ठेवलेली आहेत. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी फी तर officer scale one, two and three यासाठी एकशे पंच्याहत्तर रुपये, S C S T O B P W डीला तर आठशे पन्नास रुपये या ठिकाणी इतर कॅन्डिडेटला. ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज यासाठी अगेन एकशे पंच्याहत्तर रुपये एस सी एस टी हँडिकॅपला आणि आठशे पन्नास रुपये फॉर्म फी या ठिकाणी इन्क्लुडिंग जी एस टी या इतर कॅन्डिडेटला राहणार आहे. यानुसार तुम्ही तुमची फी कॅल्क्युलेट करून अर्ज करू शकता. यामध्ये बघा, यासाठी टेंटेटिव्ह त्यांनी शेड्यूल दिलेला आहे, ज्यामध्ये सात तारखेपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे. सात जूनपासून सत्तावीस जून दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. डेट्समध्ये त्यांनी ऑनलाईन प्री एक्झाम जे असणार आहे ते ऑगस्टमध्ये होईल असं सांगितलं आहे. मेन सिंगल एक्झाम जे असणार आहे ते सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होईल आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंट फायनल रिझल्ट तुमचा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये होईल. त्यामुळे नक्कीच लॉंग प्रोसेस असली तरी मित्रांनो याच्यात दोन एक्झाम होणार आहेत हे लक्षात घ्या, त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. पुढे बघा, या ठिकाणी याबाबतचा अपडेट तुम्हाला जो आहे त्यासाठी अप्लाय करण्यासाठी I B P एसच्या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. अर्थात याचा अपडेट मी Maha Jobs ॲपवर अपलोड केलेला आहे किंवा वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला W W W dot e Mahajob dot कॉमवर पाहता येईल. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. नक्कीच एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. अशाच प्रकारचे डेली अपडेट तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत यापुढेही मिळत राहतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.